जरांगे का बोलले याबद्दल मी काही बोलणे योग्य नाही, त्याचे आमचे लोक उत्तर देतील. पण साधारणतः एखाद्या परिवारामध्ये शिक्षणाकरता मदत लागतं, आर्थिक दुर्बल परिवार आहे, अशी आणीबाणीची परिस्थिती निर्माण होतं की हॉस्पिटलला जाण्याकरता सुद्धा पैसे राहत नाही, औषधी घेण्याकरता पैसे राहत नाही. आमच्या महिला बहिणीला पैसे संचित करण्याची क्षमता आहे आणि हे जे 1,500 रुपये महिना किंवा पुढच्या काळात जे काही सरकार अजून निर्णय घेईल, या पैशातनं त्या परिवाराचं आरोग्य, त्या परिवाराचं संपूर्ण शिक्षणाचं नियोजन होऊ शकतं आणि या बचतीतनं पुढच्या काळामध्ये त्यांना त्यावर एखादा इन्शुरन्स स्कीम करता येतं. थोडे 10 रुपये रोजचे जर टाकले तर वेगळ्या पद्धतीने 300 रुपयामध्ये चांगलं इन्शुरन्स मिळू शकतं, त्या परिवाराचं संरक्षण होऊ शकतं. रोज 10 रुपयामध्ये इन्शुरन्सची मोठी स्कीम आहे. 300 रुपये महिना जर 1500 रुपयातला गेला तर त्या परिवाराचं पूर्ण हेल्थ इन्शुरन्स होऊ शकतं. अशा अनेक योजना गोष्टी करतायत. त्यामुळं कुठल्याही सरकारचं पहिलं कर्तव्य आहे, कुठल्याही सरकारचं, की सरकार हे साधन म्हणून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता त्याचा उपयोग झाला पाहिजे आणि त्यामुळं सरकारने केलेल्या व्यक्तिगत लाभाच्या योजना या गरीब कल्याणाच्या, मध्यमवर्गीयाच्या कल्याणाच्या आहेत, त्यामुळे त्या केल्याच पाहिजे या मताचे.